वर्क्सचे 25 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं कंपनीच्या उत्पादनांची माहिती देण्यात आली. अहमदनगरला ॲस्ट्रल अधेसिव्ह बॉन्ड टाईट आणि दाता सिक्युरिटी फर्निचर वर्क्स डिस्ट्रीब्युटर्स आणि कंपनीच्या 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त कंपनीच्या वतीनं फर्निचर व्यावसायिक आणि कॉन्ट्रॅक्टर कार्पेंटरसाठी स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. घर, कार्यालय आणि सुसज्ज इमारत बांधताना त्याचं फर्निचरसाठी, इंटेरियरसाठी कंपनीच्या माध्यमातून बाजारात दाखल झालेल्या नवनवीन उत्पादनं आणि ॲक्सेसरीजची यावेळेस माहिती देण्यात आली. शहरातील हॉटेल राज पॅलेसमध्ये झालेल्या या स्नेह मेळाव्यासाठी शहरी आणि ग्रामीण भागातील फर्निचर व्यावसायिक आणि कार्पेंटर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ॲस्ट्रल अधेसिव्ह बॉन्ड टाईट या कंपनी आणि दाता सिक्युरिटी फर्निचर वर्क्स डिस्ट्रीब्युटर्सच्या शहरातील गेल्या 25 वर्षापासूनच्या सेवानिमित्त फर्म रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी दाता सिक्युरिटी फर्निचर वर्क्सचे ओनर रिजवान सय्यद, हंचला सय्यद, ॲस्ट्रल अधेसिव्हचे स्टेट हेड प्रज्वल नाशिरकर, ASM Veer Virendra Kumar, seller officer Wasim Shaikh, BD Akshay Deshmukh उपस्थित होते. मेळाव्यामध्ये कंपनीच्या उत्पादनासह विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. उपस्थित फर्निचर व्यावसायिक आणि कॉन्ट्रॅक्टर कार्पेंटर यांच्याशी संवाद साधून अद्ययावत पद्धतीनं फर्निचर नंतर इंटेरियरसाठी असलेल्या उत्पादनांची माहिती कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी कंपनीचे विविध उत्पादनांचे प्रदर्शनही पाहण्यासाठी ठेवण्यात आलं होतं.
आणि ॲस्ट्रल कंपनीतर्फे आलेले सर्व कार्पेंटर बंधवांचा स्वागत करतो आहे. आज ॲस्ट्रल कंपनी आणि दाता सिक्युरिटी या दोन्ही याच्यामध्ये 25 वर्ष पूर्ण झाले. या अनुषंगाने आम्ही कार्पेंटर बंधुवांना बोलवलेलं होतं, त्यांना निमंत्रण दिलं होतं आणि आमचे जे नवीन नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आलेले होते त्याची माहिती व कंपनी जुनी किती आहे आणि त्यांच्याबरोबर किती किती लोक काम करत आहे आज, यांच्याबद्दल त्यांना माहिती दिलेली आहे. तरी सर्वांनी ॲस्ट्रल कंपनी आणि दाता सिक्युरिटीवर विश्वास ठेवून मार्केटमध्ये जे काम केलेले आहे आम्ही, त्याचा आम्हाला भरपूर फायदा मिळालेला आहे. मी आमचे व्हॅल्युअर कस्टमर्स आणि कार्पेंटर बंधू आणि जेवढे काही कस्टमर आहे, मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि असंच तुमचा साथ पुरी मिळत राहावं याची विनंती करतो. धन्यवाद साहेब.
ॲडेझिव्ह बॉन्डटाईट तर्फे आमच्या सर्वांकडनं एक छोटीशी संमेलन आयोजित केलं होतं, जे की नगर आणि नगरच्या आसपासच्या कार्पेंटर आणि कॉन्ट्रॅक्टर भाईंसाठी होतं. डाटा सिक्युरिटी हे आमचे डिस्ट्रीब्युटर आहेत, ते पण तिकडे उपस्थित होते. आणि हे संमेलन बेसिकली जेवढे वुडवर्किंग ॲडेझिव्ह होतं, त्या वुडवर्किंग ॲडेझिव्हमध्ये काय काय नवीन प्रोडक्ट आलेत, काय काय नवीन कॅटेगरी आलेत, त्याच्याबद्दल आम्ही माहिती दिली.
त्याच्या व्यतिरिक्त कंपनीच्या काही नवीन नवीन सर्व्हिसेस आहेत, काय काय उपलब्धी जिकडे आम्ही देतो, कार्पेंटर भाई किंवा कॉन्ट्रॅक्टर भाईंसाठी काय नवीन करू शकतो, ज्यात आम्ही त्यांच्याबरोबर कसं जोडू शकतो आणि कसं आम्ही त्यांना ट्रेन करू शकतो, यांच्याबद्दल आम्ही त्यांना माहिती दिली. आमचे काही लॉयल्टी प्रोग्राम आहेत बॉन्टाईट विनर सर्कल म्हणून. त्या बॉन्टाईट विनर सर्कलमधनं आम्ही काय त्यांना नवीन प्रेरणा देऊ शकतो, नवीन काही प्रोडक्ट्स आहेत किंवा नवीन काही आमचे इन्शुरन्सचे किंवा काही असे वेगवेगळ्या तऱ्हेचे उपलब्धी आहेत ज्या त्यांच्याकडे आम्ही रोल आउट करू शकतो, त्याच्याबद्दलही आम्ही त्यांना माहिती दिली. खूप चांगला रिस्पॉन्स होता. आम्ही वेगवेगळ्या तऱ्हेचे ॲडेझिव्ह बनवतो, जे PVA adhesive आहेत, काही रबर ॲडेझिव्ह आहेत, काही सायनो ॲडेझिव्ह आहेत. म्हणजे घरात जेव्हा वुडवर्किंग होतं तेव्हा त्या घरामध्ये जे काही कार्पेंट्रीचं काम होतं त्याला कसं नवीन पद्धतीने, इनोव्हेटिव्ह पद्धतीने आजकाल करू शकतो. नवीन नवीन जे सबस्ट्रेट आलेत, नवीन जे इंटिरियरचे वेगळ्या काही रिक्वायरमेंट्स आले आहेत जे इंडियाच्या बाहेरनं इम्पोर्ट होतात, त्याला कसं त्या ॲडेझिव्हच्या मार्फत आपण चिटकवू शकतो, याच्याबद्दल पण आम्ही त्यांना माहिती दिली. तर खूप चांगला अनुभव होता. डाटा सिक्युरिटींनी पण खूप चांगल्या पद्धतीने त्याला एक्झिक्यूट केलं आणि अहमदनगर आणि नगरच्या आसपासचे जेवढे कार्पेंटर भाऊ होते त्यांनी सगळ्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने येऊन एक वेगळी ऊर्जा दिली. त्याच्याबद्दल मी ॲस्ट्रलतर्फे आणि बॉन्टाईटतर्फे त्यांना thank you बोलू इच्छितो. Thank you, धन्यवाद. एकदम टाईट, बॉन्ड टाईट.
नमस्कार, मेरा नाम वीर वीरेंद्र कुमार हुआ. मैं बॉन्टाइट एस्ट्रल में सीनियर ASM करके हूँ. आज हमारा अहमदनगर में कॉन्ट्रैक्टर भाइयों का एक मीट था, जिसमें हमने कुल 93 प्लस कॉन्ट्रैक्टर भाई लोग अपने साथ आए और बहुत ही अच्छा रहा एक्सपीरियंस, क्योंकि क्या है कि हमारा एक मतलब हमारी कंपनी का एक विजन ही है कि हमारा जो भी प्रोडक्ट है वो कहीं ना कहीं कॉन्ट्रैक्टर लोगों से, जैसे मेरा पाइप है तो प्लम्बर, ये कॉन्ट्रैक्टर लोगों से हम जुड़ के ही काम करते हैं. और हमारा एक ही विजन है कि हम बॉन्टाइट के साथ एक मतलब ऐसा कनेक्ट हो लोग कि लॉन्ग टर्म में हमारे साथ चले. तो इसमें हमने व्हाइट ग्लू के बारे में और जो कुछ ऐसी भी हमारे पास प्रोडक्ट है जो दूसरे ब्रांड में नहीं है, जो कि इनोवेटिव है, तो वो सब प्रोडक्ट पे भी चर्चा हुआ. हमारे पास कुछ लॉयल्टी प्रोग्राम जो कॉन्ट्रैक्टर भाइयों के लिए हमने डिज़ाइन करा है, भाइयों के लिए लॉयल्टी प्रोग्राम डिज़ाइन करा है, वो भी हमने उनके साथ शेयर करा. तो बहुत ही ग्रेट एक्सपीरियंस था. और एक और अच्छा चीज़ क्या था कि हमारे साथ में डिस्ट्रीब्यूटर भी रिजवान भाई साथ में थे और हमारे स्टेट हेड प्रज्वल नासिरकर भी आज, क्योंकि इनका टूर था तो आज नगर में ही थे. तो मैं सर का भी बोलूँगा कि दो शब्द कुछ अपना ये दे तो.
श्याम सुतारे और जो आज मीटिंग रखी अपन ने ये एस्ट्रल के लिए, बॉन्ड टाइट के लिए, तो वो जो भी हर आइटम है फेविकोल के बहुत अच्छे हैं और अलग अलग एस्ट्रल का अलग अलग क्वालिटी का अपन ने हर के हिसाब से, पीडीलाइट के हिसाब से अपने कंपेयर करके सब अच्छा मटेरियल रखा है और हमने अभी नया ही है नगर में, लेकिन वापर रहे हैं और उसका रिजल्ट अच्छा आ रहा है, बहुत बढ़िया रिजल्ट आ रहा है और आगे उसको यूज़ भी करेंगे हम।
और मेरे को काम करते हुए अभी कम से कम 5 से 8 साल हो चुके हैं. तो अभी तक मैंने ये 3 साल से पहले भी ये यूज़ किया था फेविकॉल और ये बॉन्ड टाइट. इसका रिजल्ट बहुत अच्छा है. मैंने साइडों पे वापरा भी है और भी वापर रहा हूँ, रिजल्ट भी अच्छा है. धन्यवाद.